फळमाशी, मावा, तुडतुडे, पांढरी माशी यांच्यामुळे जर तुमच्या फळपिकाचे आणि भाजीपाल्यांचे नुकसान होत असेल तर आजच घेऊन या बी अँड बी ॲग्रो प्रॉडक्ट्सचे सुपरफास्ट काम करणारे सुपर चक्रव्यूह इन्स्टंट स्प्रे. सुपर चक्रव्यूह इन्स्टंट स्प्रे सोबत प्लॅस्टिक शीट मिळते. ह्या प्लॅस्टिक शीटला एका काठीला किंवा बांबूला दाखवल्याप्रमाणे बांधून घ्या. त्यानंतर ती काठी किंवा बांबू शेतामध्ये योग्य जागा पाहून रोवून घ्या. एका एकरासाठी साधारण सात ते आठ अशा काठ्या किंवा बांबू रोवून घ्या. त्यानंतर त्या प्लॅस्टिक शीटवर सुपरफास्ट काम करणाऱ्या सुपर चक्रव्यूह दोन्ही बाजूनी व्यवस्थित स्प्रे करा. स्प्रे करताना काळजी घ्या, स्प्रेचा संपर्क हात किंवा डोळ्यांना होऊ देऊ नका. स्प्रेमधील चिकटपणा प्लॅस्टिक शीटमध्ये उतरण्यास दहा ते पंधरा मिनिटे लागतात आणि लगेच सुपर चक्रव्यूह इन्स्टंट स्प्रे आपले काम करण्यास सुरुवात करतो. ह्या स्प्रेमुळे फळमाशी, मावा, तुडतुडे, पांढरी माशी प्लॅस्टिक शीटकडे आकर्षित होतात आणि शीटला चिकटून जातात. अशा प्रकारे सुपर चक्रव्यूह इन्स्टंट स्प्रेद्वारे फळपिके, भाजीपाल्यांचे किडींपासून संरक्षण होते. सुपर चक्रव्यूह इन्स्टंट स्प्रेच्या अधिक माहितीसाठी संपर्क करा.